शेतीकडे प्रयोगशील दृष्टिकोनातून बघणारे चंद्रपुरातील ॲडव्होकेट आशिष मुंधडा यांनी आपल्या शेतात विविध फळजातींची झाडे लावलीत. याच फळबागेत असलेल्या एका जांबाच्या झाडाला तब्बल 700 ग्रॅम वजनाचे जांब लागल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. 1 मे रोजी शेतातील जांबाच्या झाडाला लागलेली जांब तोडताना एक भले मोठे जांब हाती लागले. या महामहिम जांब फळाचे आकार आणि वजन 700 ग्रॅम, उंची 15 सेंटीमीटर, रुंदी 10.5 सेंटीमीटर तर लांबी 10 सेंटीमीटर असल्याची माहिती ॲडव्होकेट आशिष मुंधडा यांनी दिली. त्यांच्या शेतात 2022मध्ये रायपूरवरून काही जांबाची झाडे आणून लावण्यात आली होती. पारंपरिक नैसर्गिक शेतीमध्ये रुची असल्यामुळे डॉक्टर गोपाल मुंधडा यांचा मुलगा ॲडव्होकेट आशिष मुंधडा हे झाडांची देखरेख करीत असतात. दुर्मिळ असलेले मेफ्लावर हे सुद्धा प्रत्येक वर्षी डॉक्टर मुंधडा यांच्या बागेत फुलतो. शेतात असलेल्या फळझाडांची जोपासना करण्याचा छंद ॲडव्होकेट आशिष मुंधडा यांना आहे.
येथील एका मोरवा चारगाव गावात आम्ही 2 वर्षा पहिले 2022मध्ये आम्ही रायपूरवरून 200 झाडं आणली होती पेरूची आणि ती पेरूची झाडे 2 वर्षा पहिले आणि आम्ही आणली होती. त्यांचं प्लांटेशन आणि इकडे आम्ही केलं होतं. त्याला पूर्ण आम्ही नैसर्गिक खाद वगैरे देऊन त्याला आम्ही हे केलं होतं. आणि 2-3 दिवसा पहिले आम्हाला असं आढळलं की तिथे सगळे मोठे मोठे पेरू तर लागतच असे, पण त्याच्यामध्ये एक 700 ग्रामचा खूप प्रचंड असा महामहिम तिथे पेरू आम्हाला आढळला आहे आणि त्या पेरूचं वजन हे जे आहे ते 700 ग्राम आहेत. हे खूप एक्सेप्शनल आहे, म्हणजे अपवादात्मक आहे. असे एवढे पेरू होत नाही, पण हे आमच्या शेतात आणि चंद्रपूर इथे एवढा मोठा जो आहे पेरू झालेला आहे. त्याचं खाण्यामध्ये पण तो खूप आता सुरेख आहे. तशी पूर्ण सगळे जाम स्वादिष्ट आहेत आणि शरीराला पण चांगले लागणार आहेत आणि त्याचं साईज आणि त्याचं वजन हे खूप मोठं आहे. ही एक इथे ऐतिहासिक बाब इथे आज चंद्रपूर महाराष्ट्रामध्ये इथे झालेली आहे.